नमस्कार. पुणे ते वाराणसी, पुणे ते अयोध्या या सिरीजमध्ये मध्येच मी तुम्हाला आज हा पुणे ते प्रयागराजचा व्हिडिओ टाकत आहे. त्याचं कारण असं आहे की सध्या प्रयागराजला जो महाकुंभ सुरू आहे तिथे जाण्यासाठी बरेच जण उत्सुक आहेत. मी पुण्यात असल्यामुळे मलाही माझ्या मित्रांनी प्रयागराजला जायचं का असं विचारलं होतं आणि मी त्यासाठी त्वरित होकार दिला. पुणे ते प्रयागराज हा आम्ही प्रवास कसा केला याची सर्व माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. प्रयागराजला महाकुंभमध्ये तिथली असलेली व्यवस्था याची माहिती देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे.
आज वार आहे बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, रात्रीचे द पावणे अकरा वाजलेत आणि आता आम्ही निघालोय प्रयागराजला. म्हणजे हा मोठा क्षण आहे सगळ्यांसाठी आणि हे असंच आमचं म्हणजे अचानक ठरलेलं आहे
अचानक
आणि बोलवणं आलंय म्हणायचं.
हा निघाले आता.
चला तर मग प्रवासात भेटत राहू, अपडेट देत राहू तुम्हाला.
हरे कृष्णा, जय श्रीराम, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
मंडळी, तुम्हाला नेहमी माझ्या एकट्यानं प्रवास करण्याची खूप काळजी असते आणि मी हे समजू शकतो आणि म्हणूनच आज मी माझ्या तीन मित्रांसोबत निघालो आहे. माझ्यासोबत आहे हेमंत, चंद्रा अण्णा आणि केदार. आमचा प्रवास सुरू झाला तो पुण्याहून संगमनेरपर्यंत आणि संगमनेरवरनं आम्ही शिर्डीच्या दिशेला वळालो, कारण आम्हाला समृद्धी महामार्गावरनं पुढे जायचं होतं. आणि नेहमी जसं आम्ही सर्वजण शिर्डीला जातो, शिर्डीला थांबतो, तसं आज देखील पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी आम्ही शिर्डीत जेव्हा दाखल झालो तेव्हा आम्ही गाडी रस्त्याच्या कडेला लावली आणि आम्ही सगळ्यात आधी द्वारकामाईमध्ये गेलो, कारण पहाटे तीन वाजता द्वारकामाईची द्वारं उघडलेली होती. तिथं गेलो, नमस्कार केला साईबाबांना, प्रार्थना केली की आमचा हा पुढचा प्रवास निर्विघ्नपणे पार पडू दे आणि मग तिथून बाहेर पडलो.
साडेतीन वाजलेत, नाही तीनच वाजलेत. द्वारकामाई सुरू होती, द्वारकामाईत दर्शन घेतलंय, नमस्कार केला बाबांना आणि आता समृद्धी महामार्गाकडे निघतोय आम्ही. शिर्डी नगरी आता ती झोपतच नाही कधी, पण आता गर्दी म्हणजे लोक यायला लागली आहेत मंदिरापाशी.
बाबांना नमस्कार करून आता आमचा प्रवास सुरू झाला तो समृद्धी महामार्गाच्या दिशेने. समृद्धी महामार्गावरनं आम्ही आता जाणार आहोत ते पहिलं नागपूरला. मित्रांनो, समृद्धी महामार्गावरनं नागपूरचं अंतर आहे साडेपाचशे किलोमीटर म्हणजे पाचशे तीस किलोमीटर आणि यासाठी आम्हाला साधारण सहा ते सात तास लागणार होते.
इकडून जायचं
या ह्याच्यात हा वरती लेफ्ट मारला ना, नाशिक कसारा मुंबई.
पुण्याहून निघालो होतो तेव्हा हेमंतनं गाडी चालवली होती ती शिर्डीला येईपर्यंत. शिर्डीला पहाटे तीन वाजता जेव्हा आम्ही बा-, दर्शन घेऊन बाहेर पडलो, मग तिथून केदारनं गाडी घेतली आणि पुढील प्रवास म्हणजे मला वाटतं नागपूरपर्यंत गाडी त्यानं चालवली. मंडळी, पुणे ते प्रयागराज हे अंतर साधारण चौदाशे साडे चौदाशे किलोमीटर इतकं आहे आणि यासाठी गुगल मॅप आपल्याला बावीस ते तेवीस तास इतका वेळ सांगत असतं. आम्ही प्रयागराजला तेवीस तासापेक्षाही कमी वेळेत पोहोचलो. त्याचं कारण म्हणजे आमच्या गाडीत असलेले सर्वजण उत्तम पद्धतीनं गाडी चालवू शकत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या वेळेचं नियोजन इथून निघण्यापूर्वी खूप व्यवस्थितपणे ठरवून घेतलेलं होतं.
गुड मॉर्निंग, कसा चाललाय प्रवास केदार शेठ?
छान, एकदम मस्त, मजेत.
अण्णा?
हो, एकदम मस्त मस्त. कृष्णामय चाललंय, कृष्णामय.
अण्णा रात्र कृष्णमय. अण्णा रात्रभर झोपलेलं नाहीये आणि हेमंत सरांचं ऑफिस सुरू झालंय.
हरे कृष्णा.
ते असेल तसं. माझं काय,
नाही, शनिवारी स्नान घेऊन निघू शकतो.
हा, निघू शकतो आपण.
निघू शकतो असं आपण थांबवायला नको, निघून जाऊया.
निघूयात ना मग. आता जो आपल्याला आपण शुक्रवारचा जो दिवस आहे ना,
माझ्या डोक्यात काय, सोमवारी जर का पोहोचणार असेल तर रविवारी रात्री चार वाजता नाही का, असं पाच वाजता, आणि सोमवारचा दिवस माझा वर्किंग होऊन जाईल.
हा.
ते आपल्या ड्रायव्हिंग वर डिपेंड आहे.
आपल्यावर डिपेंड आहे ना आता आजच्या.
मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजले होते. कालची पूर्ण रात्र आम्ही गाडी चालवत होतो. प्रवास आमचा अत्यंत व्यवस्थित आणि छान चालला होता. आणि गाडीत आता चर्चा सुरू झाली होती की आज दिवसभरात आपण किती अंतर कापू शकतो, कुठपर्यंत पोहोचू शकतो, आपण प्रयागराजला जर आज गेलो तर स्नान कधी घ्यावं आणि पुढे जर वेळ मिळाला तर कुंभमेळ्यामध्ये जाऊन कोणत्या आखाड्यात कोणत्या साधूंचं दर्शन घ्यायचं, अशा विविध प्रकारची आमची चर्चा सुरू झाली होती. आणि थोड्याच वेळात नागपूरच्या अलीकडं शंभर किलोमीटरवर असलेल्या पुलगाव इथल्या पेट्रोल पंपवरती आम्ही पोहोचलो.
सकाळचे पावणे नऊ वाजलेत आणि आपण पोहोचलोय पुलगावला.
रात्रभर अविरत गाडी चालवत आलेलो आहोत.
सुखरूप प्रवास केलेला आहे पुलगावपासून पुलगावपर्यंत आणि याचं श्रेय जातं चंद्रा अण्णा आणि केदारला.
चंद्रासारखा जोडीदार पाहिजे गाडी चालवायला आपल्याला, मग काय प्रॉब्लेमच नाही खरं.
हो, सकाळी त्याचे डोळे असे लाल झाले होते म्हणून मी त्याला म्हटलं आता जा तू माग. आता एक तासात साधारण तासाभरात आता एक्झिट येईल आपलं नागपूर एक्झिट.
मंडळी, आता सकाळचे साडेनऊ वाजले होते आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो ते नागपूरकडच्या एक्झिट पॉईंटला, म्हणजे समृद्धी महामार्ग जिथं समाप्त होतो तिथं. आणि या एक्झिट पॉईंटपासून साधारण तीस एक किलोमीटर अंतरावरती नागपूर शहर आहे.
ओके, लेफ्ट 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 बरोबर. हे चंद्रपूर, वर्धा, जबलपूर. आता पुढे जसं जाऊ तसे रस्ते अजून
बारीक बारीक होणार का?
नाही नाही अजून म्हणजे स्प्लिट होतात. म्हणजे नागपूर आपण एक्सप्रेसवे सोडला ना, समृद्धी हायवे, की लगेच एक टोल नाका लागतो आणि तिथं हे एक हायवे मिनी रेस्टॉरंट आहे. इथं वॉशरूम्स वगैरे व्यवस्थित आहेत. चंद्राअण्णा चहा पितोय तिकडं.
या ठिकाणी फ्रेश झाल्यानंतर, चहा कॉफी घेतल्यानंतर आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालो. इथं आम्ही आता ड्रायव्हरची अदलाबदल झाली, आता हेमंतनं गाडी चालवली. आता आम्हाला डिझेल भरायचं होतं म्हणून वाटेत एका ठिकाणी डिझेल भरण्यासाठी थांबलो.
डिझेल भरायला थांबलोय नागपूरच्या इथं. आता नव्वद रुपये बहात्तर पैसे का रेट? रेट हम्म
डिझेल का?
कमी आहे.
नागपूरमध्ये आता किती लिटर भरलंय आपण? त्रेचाळीस.
त्रेचाळीस भरतो.
तीन हजार नऊशे रुपयाचं डिझेल त्रेचाळीस लिटर बसलंय. साधारण साडेसतराचा ॲव्हरेज दिलंय गाडीला.
डिझेल टाकी फुल केल्यानंतर आता आमचा प्रवास सुरू झाला तो पुढे जबलपूरच्या दिशेनं. नागपूर ते जबलपूर हे अंतर साधारण सव्वा तीनशे साडेतीनशे किलोमीटरचं आहे आणि यासाठी आपल्याला पाच ते साडेपाच तास लागतात. आत्ता दुपारचे साडेबारा वाजले होते आणि आज सकाळपासून आम्ही ब्रेकफास्ट केला नव्हता, म्हणूनच इथूनच पुढं असलेल्या मोहगाव या ठिकाणी थांबून ब्रेकफास्ट किंवा लंच करावा असं आम्ही ठरवलं. मित्रांनो, मोहगाव इथं आपल्याला बरेच ऑप्शन्स आहेत, ढाबे वगैरे आहेत. आज जेव्हा मी इथं आलो तेव्हा प्रचंड गर्दी होती. म्हणजे गर्दी इतकी होती की आम्हाला हॉटेलवाल्यांनी, ढाबेवाल्यांनी विनंती केली आणि सांगितलं की साहेब, आता आम्ही अजून कस्टमर घेऊ शकत नाही, आमच्याकडं मनुष्यबळ किंवा माणसं नाही आहेत एवढ्या लोकांना सर्व्हिस देण्यासाठी.
मागच्या वेळेस क्यू स्टॉपला जिथं थांबलो होतो ते बंद झाले. बंद झाले म्हणजे त्यांनी बंद केलं, इतकी गर्दी आहे. आता कुंभमेळ्याला जाणारी जी लोक आहेत त्यांची इतकी वर्दळ आहे की या हॉटेलवाल्यांना काही हॉटेल्स तर रिक्वेस्ट करतात की आम्ही पुढचे एक तास तुम्हाला सर्व्हिस नाही देऊ शकत आहे, अशी परिस्थिती आत्ता. त्यामुळे तुम्ही जर काही येणार असाल, खाण्यापिण्याची व्यवस्थित व्यवस्था करा. हॉटेल्स आहेत पण ते तुम्हाला काही फूड किंवा सर्व्हिस देऊ शकणार नाहीत, अशी वीकेंड्सला परिस्थिती होत आहे.
आम्ही ज्या ढाब्यामध्ये थांबलो होतो तिथं साधारण एक पाऊण तास थांबल्यानंतर आम्हाला आमचं जेवण मिळालं. अशी ही सध्याची परिस्थिती आहे. मंडळी, महाकुंभ मेळ्यामुळे आता या ज्या हॉटेल व्यावसायिकांवरती अचानक इतकं प्रेशर आलेलं आहे, इतकं काम आलेलं आहे की यांना हे आता झेपत नाही असं जाणवतं.
और दो रोटी. एक मिनट बाबूजी, एक मिनट जरा. क्या रोटी आ रहा बस यहाँ का भी लग गया.
मित्रांनो, आम्हाला प्रवासात हा अनुभव आला म्हणून हा शेअर करतोय. आपल्यासोबत जर वयस्कर मंडळी असतील किंवा ज्यांना वेळेत औषधं घ्यायची असतील असे सहप्रवासी असतील तर कृपया निघण्याआधी भरपूर खाण्यापिण्याचे पदार्थ आपल्यासोबत ठेवावे. पुढे जसं आम्ही प्रवासाला सुरुवात केली तसं प्रत्येक हॉटेलवरती आम्हाला जशी गर्दी आढळत गेली तेव्हा मला जाणवलं की आम्ही वेळेआधी जो जेवणाचा निर्णय घेतला तो योग्य होता. मंडळी, आपल्याला अजून एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे पुण्यातून निघण्याआधी नॉनस्टॉप प्रयागराजला जायचं असा आमचा अजिबात विचार नव्हता. पण वाटेत जशी परिस्थिती बदलत गेली तसे आमचे निर्णय आम्हाला बदलावे लागले. दुपारी साडेतीनच्या सुमारास आम्ही जबलपूर शहरामध्ये प्रवेश केला. आता इथून पुढचं मोठं शहर होतं ते अडीचशे किलोमीटर अंतरावरती असलेलं रिवा आणि आता आम्हाला रिवापर्यंत प्रवास करायचा होता. वाटेत आता पडणाऱ्या टोल नाक्यांवरती आम्हाला गर्दी जाणवत होती. खास करून टोलबूथमधनं आपल्याला जेव्हा बाहेर पडायला वेळ लागतो तेव्हा लक्षात येतं की वाटेत गर्दी आहे. दुसरी एक गोष्ट आम्हाला सतावत होती ती म्हणजे लवकर पडणारा अंधार. थंडीचे दिवस असल्यामुळे इथे अंधार लवकर पडतोय आणि मग आम्हाला आता लवकर निर्णय घ्यायचा होता की ने आज रात्र रिवामध्ये मुक्काम करून उद्या पुढे जायचं की आज रात्रीमध्येच प्रवास करून थेट प्रयागराज गाठायचंय. आणि आम्ही कटनी बायपासवर असलेल्या वेसाईड नावाचं एक रेस्टॉरंट फूड मॉल आहे इथपर्यंत पोहोचलो होतो. मग आम्ही निर्णय घेतला की इथं आता थोडा वेळ थांबूया, चहा कॉफी काहीतरी घेऊ आणि मग डिसाईड करूया की आपण इथून पुढचा प्लॅन कसा करायचा तो. इथं एक वीस मिनिटं आम्ही थांबलो होतो आणि तेव्हा आम्ही असा एक निर्णय घेतला की आज आपल्याला जितकं शक्य होईल तितकं प्रयागराजच्या जवळ जाता येईल तेवढं जाऊ, किंबहुना आपण प्रयागराजमध्ये देखील दाखल व्हायचा आज प्रयत्न करूया, कारण अजून आमच्यापैकी कुणी दमलेलं नव्हतं आणि ड्राईव्ह करायची प्रत्येकाची एनर्जी होती.
नव्याण्णव किलोमीटर ना.
मित्रांनो, आमचं फक्त नशीब बलवत्तर म्हणता येईल की आम्ही ज्या दिवशी म्हणजे सहा तारखेच्या रात्री प्रयागराजमध्ये दाखल होत होतो तेव्हा ट्रॅफिक जाम मात्र नव्हतं झालेलं. प्रयागराज शहरामध्ये येणाऱ्या रस्त्यांवरती मोठे मालवाहतूक करणाऱ्या गाड्यांना बाजूला हटवण्यात आलं होतं आणि प्रवासी वाहतूक करणाऱ्या आपल्यासारख्या छोट्या गाड्यांना प्रवेश दिला जात होता. आणि यामुळेच आम्ही अक्षरशः चोवीस तासाच्या आतमध्ये प्रयागराज शहरामध्ये आम्ही प्रवेश करू शकलो होतो. प्रयागराज शहरामध्ये प्रवेश करताच मात्र आम्हाला प्रचंड ट्रॅफिक जामला सामोरं जावं लागलं. बऱ्याच ठिकाणी पोलिसांनी रस्ते बदलले होते, वाहतुकीत बदल झालेली होती आणि आम्हाला प्रयागराज शहराच्या अंतर्गत रस्त्यांमधनं प्रवास करावा लागत होता. हे सगळे अनोखे रस्ते होते, नवीन रस्ते होते, याची गुगल मॅप आम्हाला कुठली व्यवस्थित माहिती देऊ शकत नव्हतं. पण आम्ही आपलं आमच्या समोर असलेल्या जात असलेल्या गाड्या आणि आसपासच्या लोकांना माहिती विचारत शेवटी रात्री साडे अकरा वाजता इस्कॉन मंदिरामध्ये पोहोचलो.
प्रयागराजमधल्या बलुआ घाटावर स्थित असलेलं हे इस्कॉनचं खूप सुंदर भव्य असं हे मंदिर आहे. आमच्यापैकी हेमंत हा इस्कॉनचा मेंबर असल्यामुळं आज रात्री इस्कॉनच्या आवारात आम्हाला गाडी लावता आली. आजची रात्र आमचा मुक्काम हा गाडीतच होणार होता, कारण आमची राहण्याची व्यवस्था ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सात तारखेची झालेली होती. त्यामुळं आज रात्री आम्ही गाडीतच मुक्काम केला. तसंही आम्ही दमलो होतो. गाडी बंद केली आणि कधी झोप लागली हे कळलंच नाही. पण खरं सांगायचं तर गाडीत झोप अशी कधी लागलीच नाही. पहाट जशी झाली तसं मी यमुना नदीच्या तटावरती आलो. मित्रांनो, आयुष्यातली एक सुंदर पहाट म्हणता येईल असा हा एक अनुभव होता. सूर्याची पहिली किरण यमुना नदीच्या पाण्यावरती पडतात तेव्हा संपूर्ण यमुना नदी ही सोनेरी दिसते. सकाळ होताच आम्हाला आमची राहण्याची व्यवस्था म्हणजे टेंट अलॉट करण्यात आली व टेंटमध्ये आम्ही आमच्या बॅगा ठेवल्या आणि आता इथून आम्ही निघालो ते संगमावर स्नान करण्यासाठी. जसं मी तुम्हाला सांगितलं, संगम ते बलुआ घाट यामध्ये दहा किलोमीटरचं अंतर आहे आणि संगम घाटावर जाण्यासाठी आम्हाला बोटीनंच जावं लागणार होतं. मंडळी, बलुआ घाटावरनं असलेल्या सर्व बोटी आज सकाळीच संगमाकडे निघून गेल्या होत्या आणि आता आम्हाला बोट न जाण्यासाठी बोट क्लब जो आहे तिथं जावं लागलं. बोट क्लबवरतीच आपल्याला असे हेलिकॉप्टर राईड्स पण पाहायला मिळतात. प्रयागराजच्या बोट क्लबवर आलो, तिथं बुकिंगची माहिती घेतली तेव्हा मला असं समजलं की हे बुकिंग ऑलरेडी फुल झालेलं आहे आणि पुढील एक आठवड्यासाठी इथून तिकीटं मिळणार नाही आहेत. दुसरा मग एक पर्याय होता इथं असलेल्या प्रायव्हेट बोट ऑपरेटर्सना विचारणं. मंडळी, महाकुंभसारखा हा मोठा सोहळा आहे आणि इथं पैसे कमवण्याची संधी प्रत्येकाला मिळत आहे आणि ती कोणी सोडत नाहीये. उत्तर प्रदेश सरकारनं प्रति व्यक्ती दीडशे रुपये असा दर निश्चित केलेला आहे, पण प्रायव्हेट ऑपरेटर्स इथं याच्या वीस पट किंवा तीस पट पैसे आकारतात. आज प्रति व्यक्ती म्हणजे माणशी इथं दोन हजार पाच हजार अशी वाटेल ती किंमत सांगितली जात होती. जशी किंमत सांगितली जात होती तशी वाटेल ती किंमत देऊन बोटीतून संगमावर जाणाऱ्यांची संख्या पण भरपूर होती आणि आम्हाला या स्पर्धेत उतरायचं नव्हतं. मुळात एवढे पैसे आम्ही खर्च करू शकत नव्हतो आणि म्हणूनच थोडाफार प्रयत्न केल्यानंतर आम्ही पुन्हा इस्कॉन मंदिराकडे परतण्याचा निर्णय घेतला.
इस्कॉनमधल्या टेंट सिटीमध्ये राहतोय आम्ही आणि आता आम्हाला आमचा, मी तुम्हाला टेंट दाखवतो कोणता अलॉट केला आहे तो.
इस्कॉनमध्ये ज्या टेंटमध्ये आमची व्यवस्था करण्यात आली तो फोर बेडेड आहे, म्हणजे चार व्यक्ती मावू शकतील असा टेंट आहे. याच्यामध्ये अटॅच्ड वॉशरूम्स आहेत, इथं चोवीस तास गरमगार पाण्याची व्यवस्था पण आहे. त्याचसोबत ह्या टेंटमध्ये आपल्याला वेळ पडल्यास फॅन दिला गेलेला आहे, कूलरची व्यवस्था आहे, काम करण्यासाठी टेबल खुर्च्या असं देण्यात आलेलं आहे.
त्याचसोबत इस्कॉनच्याच या मंदिरातनं इस्कॉनच्या भाविकांसाठी बोटची पण व्यवस्था करण्यात आली होती आणि प्रति व्यक्ती पंधराशे रुपये भरून इथून एक स्पेशल बोट फक्त इस्कॉनच्या भाविकांना घेऊन जाते हे आम्हाला कळलं होतं. आणि त्यावेळेस मग आम्ही ताबडतोब सहा हजार रुपये भरले आणि या बोटीनं संगमावर जाण्यासाठी आलो. थोड्याच वेळात आमची बोट म्हणजे दुपारी चार वाजता आमची बोट इथून निघाली ती संगमावर जाण्यासाठी. आमचा हा बोट प्रवास साधारण पुढच्या पंचेचाळीस ते पन्नास मिनिटांचा होणार होता. वाटेत असे हे दोन मोठाले पूल ओलांडून आमची बोट संगमाकडे निघाली. संगमाच्या जवळ जसं आमची बोट आली तसं मला दोन गोष्टी मात्र खूप जाणवल्या, त्याचा उल्लेख करावासा वाटतो. एक म्हणजे हजारोच्या संख्येनं येणाऱ्या या बोटींमध्ये लाखो भाविक आहेत आणि या प्रत्येक भाविकाच्या अंगावरती बोटमध्ये बसण्याआधी लाईफ जॅकेट लावणं हे क्रमप्राप्त आहे. असा जर एक जरी भाविक ज्या बोटीत सापडेल ती बोट जप्त करण्यात प्रशासन अजिबात मागे पुढे बघत नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे या संपूर्ण कुंभमेळा परिसरावरती जसं पाण्यातून आणि जमिनीतून देखरेख करण्यात येते, याची सुरक्षा व्यवस्था बघण्यात येते, त्याच पद्धतीनं आकाशातून देखील या संपूर्ण परिसरावरती सुरक्षा यंत्रणांची बारीक नजर आहे. जसं लोकांच्या जीवाची काळजी घेण्यात आली आहे तशी पर्यावरणाची पण काळजी इथं घेण्यात आलेली आहे. हे अशी निर्माल्य गोळा करणारी बोट देखील आपल्याला सगळीकडे दिसते. संगमाजवळ येताना अशा काही साधूंचंही आपल्याला दर्शन होतं. पंचेचाळीस पन्नास मिनिटाचा प्रवास करून आमची बोट शेवटी पोहोचली ती या संगम पॉइंटवरती. इथं गंगा, यमुना आणि अदृश्य स्वरूपात सरस्वती नदींचं संगम होतं, म्हणून या स्थानाला महत्त्व आहे. मागील चोवीस तास अखंड अविरत प्रवास करत आम्ही ह्या क्षणासाठी ह्या ठिकाणी येण्यासाठी जो प्रयत्न केला होता याचं मनाला एक समाधान लाभलं होतं. आमचे असे असंख्य मित्र आहेत ज्यांना आमच्यासोबत यायचं होतं, ज्यांना प्रयागराजला यायचं होतं, पण ते येऊ शकले नाहीत. अशा सर्व मित्रांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी इथलं थोडं जल आम्ही आमच्यासोबत घेतलं आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालाय तो इस्कॉन टेम्पलकडे जाण्यासाठीचा. वाटेत नदीतून किनाऱ्याकडे पाहताना एक वेगळाच अनुभव येत होता. संपूर्ण घाट परिसर लाखो दिव्यांनी उजळून निघालेला आहे. इथं असलेला प्रत्येक पूल, प्रत्येक ब्रिज याच्यावरती विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. आता मात्र खरंच समाधानानं दमलो होतो, म्हणजे आता थकलेलो होतो गे मागील अठ्ठेचाळीस तास, त्यामुळं मंदिरात गेलो, आमच्या टेंटमध्ये जाऊन आराम केला.
प्रयागराजच्या धर्तीवर आलो, महाकुंभ मेळ्यात सामील झालो, काल स्नान केलं आणि आज आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आज आता आमचा प्रवास सुरू होतोय तो प्रयागराज ते पुणे.
मंडळी, प्रयागराजमधनं बाहेर पडलो तर तो प्रवास पण काय फार सरळ किंवा सोपा होता असं नाहीये. एकट्या प्र प्रयागराज शहरामधनं बाहेर पडण्यासाठीच आम्हाला तीन ते चार तास लागले. म्हणजेच सकाळी दहा वाजता जे आम्ही बाहेर पडलो होतो ते प्रयागराज शहराच्या हद्दीच्या बाहेर येईपर्यंत आम्हाला दुपारचे दोन अडीच वाजले होते. कारण दुसऱ्या दिवशी लाखोच्या संख्येनं गाड्या या प्रयागराज शहरामध्ये दाखल होत होत्या आणि ठिकठिकाणी बऱ्याच ठिकाणी आम्हाला वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलं होतं. मी ही जी परिस्थिती सांगत आहे ही फक्त प्रयागराज ते रिवा या रस्त्यावरची सांगत आहे. प्रयागराजमध्ये येणाऱ्या इतर राज्यांकडनं, इतर देशांमधनं येणाऱ्या सर्व रस्त्यांवरती अशीच परिस्थिती होती हे आम्हाला नंतर कळालं. मंडळी, आपल्या चॅनलवरती आत्ता आपली पुणे ते वाराणसी ही सिरीज सुरू आहे आणि या सिरीज दरम्यानच मला बऱ्याच जणांनी विचारलं की आम्हाला प्रयागराजला जायचंय तर आपलं काय मत आहे, आत्ता आपण जावं का नाही जावं. मंडळी, मी आता स्वतः जाऊन आलेलो आहे प्रयागराजला आणि माझा हा अनुभव मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर मांडलेला आहे. तरी पण माझं प्रामाणिक मत विचाराल तर मी तुम्हाला एकच सांगेन की इथल्या प्रशासनानं शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के प्रयत्न केलेले आहेत की ही यात्रा सुरळीत पार पडावी म्हणून. आणि हे माझं प्रामाणिक मत आहे. आपल्याला जर का इथे यायचं असेल तर हा व्हिडिओ रिलीज होईल तोपर्यंत अजून पाच सहा दिवस निघून गेलेले असतील. आपण निघण्यापूर्वी इथल्या परिस्थितीचा आढावा घ्यावा, येणाऱ्या बातम्यांचं आपण आकलन करावं आणि मग इथं येण्याचं आपण नियोजन करावं. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मला इतकंच सांगायचं आहे की आम्ही चौघांनी मिळून जो निर्णय घेतला तो आमच्यासाठी योग्य ठरला होता. आम्ही सुदैवी होतो, आमचं नशीब बलवत्तर होतं की आम्ही इतक्या वेळेत सहज जाऊन पुन्हा पुण्याकडे परत येऊ शकलो. कारण पाच तारखेच्या रात्री आमचा निर्णय झाला, आम्ही प्रवासाला निघालो. सहा तारखेच्या रात्री आम्ही प्रयागराजमध्ये पोहोचलो. सात तारखेला आम्ही स्नान केलं आणि आठ तारखेला आता आम्ही पुन्हा परतीच्या प्रवासाला निघतोय आणि नऊ तारखेला आम्ही पुण्यात दाखल होणार आहोत. ही इतक्या सहज होणं खरंच नशीब लागतं आणि तुमच्या सर्वांचे शुभ आशीर्वाद, घरच्यांचे आशीर्वाद, मित्रांचे पण आम्हाला खूप शुभेच्छा होत्या, त्यामुळं हा प्रवास आमचा व्यवस्थित झाला. आणि हा व्हिडिओ ही माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. आपल्याला जर माझा हा प्रवास, ही माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर काही प्रश्न असतील तर मला अवश्य या संदर्भात विचारावेत. आणि लवकरच भेटूया एका पुढील खूप सुंदर अशा प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.